दादा, कोणाची दावण आहे?
हो आपलीच ही ये जोड आपली राजू शिवाजी लोहकरे.
नाव? लोहकरे. जोड तुमची आहे.
हो.
काय किंमत ठेवली?
तिथे सांगायला दीड लाख.
दीड लाख सांगाय, द्यायचे?
त्याचे काय एक पस्तीस तीस पर्यंत.
एक पस्तीस तीसपर्यंत देणार.
हम्म.
दाताला?
हम्म, दादाला ते चौथा आहे, हे दोन आहे. चौथा पाडला आहे आता.
दोन दात, चार दात. मित्रांनो, बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे. गाव?
गाव गोळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
गोळेगावच्या हात, लोहा तालुक्यातल्या. कामाला पक्या?
हो,
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या?
काहीच, अजिबात काहीच.
काहीच नाही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर सदुसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव चौवेचाळीस.
सत्याहत्तर सदुसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव चौवेचाळीस.
चौवेचाळीस.
सोडून दाखवता.
हो दादा.
सोडा सोडा बरं, चलून दा. चार दात दोन दात म्हणले का मग? बघून घ्या, दोन दात चार दात मध्ये <clears throat> सारख्या रंगारूपाला भाशिंगाला. आता शिंग फिंग केलेले आता की मग? हां, आणा आणा इकडे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार ना?
हो देऊ.
बर. कुठली आहे जोडी? दाताला दोन दोन दात, कामाला पक्के. काय किंमत ठेवली? एक लाख वीस सांगायचे, द्यायचे केवढ्याला?
द्यायचे आता तुमच्या मनात गिरायकाच्या.
गिरायकाच्या मनावर देणार. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये हात आहे, उंचीला समान साडेचार फूट हाईटमध्ये हात आहे, दोन दाताला दोन दोन दात हात. काय होते दादा फायनल? एक दहाला देणार. हे काय सांगितले दादा?
यायचे एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार सांगायचे, द्यायचे केवढ्याला?
हा, याची एक दहाला सांगा, एक पंचवीस.
द्यायचे केवढ्याला? एक पंचवीस सांगून एक दहाला द्यायचे. कुठले होते? कुठले होते?
रामाची वाडी.
रामाची वाडी. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी शहाण्णव चोपन्न.
सत सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी शहाण्णव चोपन्न.
चोपन्न.
दाताला?
दाताला दोन्ही दोन दोन आहेत.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाराबटा.
अहो त्याला काय लावायचं, मारणार लेकरांना होत्या, मारणार ती बाई होत्या.
चालते चालते. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा ह्याचा.
त्र्याण्णव पंचवीस त्र्याण्णव पंचवीस बावन्न चौवेचाळीस शहाण्णव.
हा, त्र्याण्णव पंचवीस बावन्न चौवेचाळीस शहाण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करणार. महाराज, तुमचा राहिला की मोबाईल नंबर?
जा तिकडे ते मोठे घे.
बघून घ्या मित्रांनो, इकडे जोड्या आहेत.
हा सा हो
या जोडीच काय सांगितले मग?
एक नव्वद सांगायची.
एक नव्वद. द्यायची कशी?
आता देताना होईल ना, बघा ना थोडा. एक नव्वद सांगायची.
बर, बघून घ्या मित्रांनो. दाताला?
दाताला चार चार.
चार चार दात. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय?
काय तर ते सगळ्या लावून देऊ आपण पत्ते.
बर, खात्री सगळी.
रात्री सगळी.
जोडावर असलेलं जोड आहे, चार चार दाताला. चार की सहा?
चार चार.
काय होईल फायनल?
फायनल देऊ ता पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला देणार, एक लाख पंच्याहत्तर हजारला देणार.
हा, नव्वद सांगायचे.
सांगा मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव बहात्तर
हां, एक्क्याण्णव बहात्तर
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याऐंशी.
चौऱ्याण्णव सत्याऐंशी.
मामा कोण्या गावचे होते?
फुलेवाडी.
फुलईवाडीचे होत मित्रांनो. मामाची ही जोड होय, बघून घ्या. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर हे नंबर तुमचाच होय की?
हो, आपला हा, जमून बिलकुल.
देणार जमून? तुम्ही जमून देणार नक्की? ठीक आहे, ठीक आहे. मस्त सावलीला बसल्या का छपरीत.
आलं की नंबर बराबर.
<laughs> आला आला.
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याऐंशी.
चौऱ्याण्णव सत्याऐंशी.
आता तुम्हाला हुलाईवाडी.
फुलेवाडी.
ठीक आहे. महाराज, हे गोरे किती किती महिन्याचे आहेत?
हे ब- चौदा महिन्याचे आहेत.
चौदा महिन्याचे.
हा हा, लोडाला लावलेत बघा.
कशाला झुपलेत? लोडाला लावलेत. शिंगे फिंगे केले द्यायचे?
हा हा, शिंग काढून ठेवले.
कधी केलेत?
हे आज दहा दिवस झाले बघा.
दहा दिवस सुकलेत शिंग, आता लावाय काय हरकत नाही.
हा, सुकले शिंग. हा, याचे सांगायला पंच्याहत्तर, द्यायचे पासष्टला.
काय किंमत ठेवली यायची? हां, द्यायचे पासष्टला देऊन टाकायचे. पंच्याहत्तर हजार सांगितले, बघून घ्या मित्रांनो. यायचे
यायचे सांगायला पंच्याऐंशी.
दाताला आदत वय
दाताला आदत. वय काय चौदा महिन्याचे असते.
चौदा चौदा महिन्याच्या.
हा, ब्याऐंशीला.
पंच्याऐंशी सांगायचे, द्यायचे कसे?
याचं काही नाही गुंजाईश.
ब्याऐंशीला द्यायचे. हां, बरं. कामाला कोणते झुपलेत नाहीच?
हो ना, हे लोडाला लावून देता वखराला, पालत्या खोडाला.
पालत्या खोडाला हे अलीकडे, पलीकडे नाही.
हा, शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी करणार.
देऊ ना कमी रमी.
चालते चालते, ठीक.
हा, घ्या पाणी.
दादा, याची काय किंमत सांगितली?
त्याची किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगितले. दाताला
दाताला चार सहा.
कोशा राकोंड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये. इकडे या. कामाला पक्के, मारणार नव्हती.
आम्हाला पक्के. हा हा.
जात कोणती होय होय?
जात गावरान.
गावरानमध्ये येतात.
हम्म.
बघून घ्या मित्रांनो, चार फूट सव्वा चार फूट हाईटमध्ये आहात. कामाचे पक्के मामा?
हो.
उभाट्या चालतात इळभर.
उबाट्या चालतात, काय हल्ले नाहीत पण असे चालतात.
हां, चार दात सहा दात कामाचे पक्के हात झाले.
हम्म.
बघून घ्या मित्रांनो, शेती कसायला चांगले असलेला जोड आहे. आवडत्या किमतीला आवडते आणि शरीर बांधायला बी आवडते हात गटाळवानाचे. दादा, याची काय होईल फायनल?
पंच्याहत्तर.
फायनल पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बेचाळीस अडतीस.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बेचाळीस अडतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार.
हो, पंच्याऐंशी सांगून आणखी
जोडी आस्टूरचे काय किंमत सांगितली?
आष्टूरच्या.
नव्वद.
नव्वद हजार सांगाले. जांभळ्या कलरमध्ये हात. दा किती वेळा धुरतात मामा?
हे चार झिरोचे
चार धुराचे हात. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय नाही.
पक्के पक्के, काहीच नाही काहीच नाही.
गाडीला खिळी गिळीवर जाईना, इळभर उभाट्या चालतात.
जायना बरं
बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या कलरमध्ये हात आहे.
थोडा युट्यूब
हम्म युट्यूबला सोडायलाच गेल्या हो मामा. मामा मारणार की?
नाही नाही,
हां, कामाला गरम हात आहे.
गरम आहेत गरम.
हां, दिसायला जरा गरम मामला. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर चाळीस
शहाण्णव त्र्याहत्तर चाळीस अठ्याहत्तर ऐंशी.
अठ्याहत्तर ऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? काय होईल फायनल?
फायनल ऐंशीला देऊ.
ऐंशीला देणार, त्याच्या कमी काही नाही.
लहान आहे तिच्या कमी परवडत नाही. कामाचे बैल आहेत ना.
बरं बरं चालते ठीक. मामा खिलार कशात दाताला?
आदत आहे आदत.
आदत हात. कामाला बर वकराला लावून देणार.
अकराला लावून देऊ.
बघून घ्या मित्रांनो. हाईटला किती जातो होय? साडेचार फूट आहे. चार फूट, चार साडेचार फूट. कोणतं खिलार म्हणा मामा ह्याला?
पंढरपुरी.
पंढरपूर नाही, हे नाव राहतात म्हैसूर आणि कोणता की काजळी काय की बाय की राहते ह्याच्यामध्ये बघ.
पंढरपुरी.
बर, काय ठेवली किंमत?
त्याची एकदा
एक दहा. कामाला वकराला चालणार. बर, दाताला आदत, चिमटायचे राहिलेत, मार्के राहतात म्हणे, मारे फिरे काही नाहीत की? हा गरीब आहात. काय होईल फायनल?
मागू लागले होईल की ते.
मागू लागल्यावर सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव चौसष्ट
हा
एक्क्याण्णव बारा
एक्क्याण्णव बारा झिरो पाच छत्तीस ऐंशी.
एकदा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. चालते ठीक आहे.
गंगनबीड.
गंगनबीडचे होता अवधातमध्ये गोरे हात. किती किती महिन्याचे वास राहत होता?
हे एक बारा आहे, एक चौदा.
हां, बारा चौदा महिन्याचे वास राहत. थानपिते आहात ना?
नाही नाही,
सुटलेत आता. बरं, काय किंमत ठेवली?
किंमत सांगायची साठ हजार आहे,
साठ हजार सांगायचे. द्यायचे केवढ्याला?
बावन्न करून द्यायची.
बावन्न पर्यंत द्यायचे. कोणतं गाव म्हणल्या? गंगनबीड.
गंगन गंगन
बर, गंगनबीड नाही गाव
नाही नाही, कंधार.
कंगनधारमधल्या. बर, सांगा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्याहत्तर एक्केवीस एकोणपन्नास.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्याहत्तर एकवीस एकोणपन्नास. झुपलेत कशाला?
पडायला लावले.
खोडाला पालत्या. बरं, बघून घ्या, पालत्या खोडाला लावले तर बावन्नला देऊत म्हणाले तर साठ हजार सांगितले किंमत. चालते ठीक आहे. जोडी ढाकणीचे होत आपले किवळ्या पसल्या.
हा, केवढं?
बर बर. दाताला दाताला कशात मग?
ते दोन आहे, ते चार आहे.
हे दोन दात आहे, चार दात आहे. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलर मध्ये आता. मामा काय किंमत ठेवली?
एक साठ.
एक लाख साठ सांगायचे, द्यायचे
देऊ, दीडला देऊ.
दीडला देणार. बघून घ्या मित्रांनो, त्याला जरा पुढे हा ना की.
त्याला थोडं पुढे.
हा हा जोडीवर सारखा जोड आहे मित्रांनो, पिवळ्या कलर मध्ये बघून घ्या. दोन दात चार दात मध्ये. मामा कामाचे पक्के आता उभाट्या चालतात दीडभर?
हो. उघड येईल बरं, पुन्हा हाणल्या सूर्य भोयटी हाणले, उसात पाठी मारून वकर वडले.
हा हाणलं नाही. बर, उसात चाललेत, कापसात चाललेत, हळदीला.
हो हो, सात कापसात हळदीला लावले.
बर
घेऊन तीन महिने झाले आम्ही खाला हळदीला लावा.
बर बर. काय नाव तुमचं?
महाराज भारती.
मारुती महाराज यांचे होत. बघून घ्या मित्रांनो, महाराज हे होते.
हां.
मामा माश्या माऱ्या बश्या झुल्या गुऱ्या काही नाही की?
नाही नाही.
हा बारा बट्टा गॅरंटी सगळे. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस त्रेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस सहासष्ट.
नव्याण्णव एकवीस त्रेचाळीस पंचेचाळीस सहासष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देतात. किमतीत कमी रमी होतील की?
होतील शे पाचशे हजार पाचशे.
बर बर, गिरायक आल्या. हा तुमच्याकडे तीन जोड्या आहेत.
आपल्या जोड्या तीन.
गाव वाळकेवाडीचे तीन जोड्या आहेत.
वाळकेवाडी.
हे दाताला कसे आहेत मग?
हे सहा सहा.
सहा सात आठ. काय किंमत ठेवली याची?
याची एकतीस.
एक तीस सांगायचे, द्यायचे केवढ्याला सांगा की.
याची सव्वा द्यायची. एक दहाला.
एक दहाला देऊन टाकायचे. बघून घ्या मित्रांनो. हे दाताला कसे आहेत? कानी बरोबर करा की, कानी बरोबर करा.
चार चार.
चार चार. मामा याची काय सांगितली किंमत? किंमत काय?
याची एक चाळीस हो.
एक चाळीस सांगायचे, द्यायचे केवढ्याला?
यायचे यायचे सव्वा लाखाला.
हा सव्वा लाखाला देऊन टाकायचे. एक लाख चाळीस हजार सांगायचे. एक पिवळ्या एक तांबड्या कलर मध्ये. हा मामा हे कामाला दिवसभर चालतात? उभाट्या उमाट्या चालतात.
नंबर एक. उमाट्या.
बर, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या यायचे काय गॅरंटी भया?
काहीच नाही, काहीच नाही.
कामाची कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. माऱ्या बशा झुल्या गोऱ्या काय बी नाही.
आणि कमी जास्त करू आणि.
बर, किमतीत अजून होऊन जातील जमून.
हो हो,
त्याला उठवा दादा. हे दाताला कशात?
हे दोन चार.
हा
दोन चार.
एक दोन एक दोन आहे, एक चार आहे.
दोन कोणता आहे?
पलीकडे दोन आहे.
हे पिवळा दोन, तांबडा चार. याची काय किंमत?
याची एक सत्तर.
यायची एक पासष्ट.
एक पासष्ट.
हो.
द्यायचे कसे हे?
यायची कमी जास्त करायची.
तरी सांगा की.
द्यायची पन्नास.
एक पन्नासला देऊन टाका, दीड लाखाला. कामाचे पक्के हे बी.
हो, कामाची गॅरंटी.
तुम्ही असे आता मालक. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मालक इथं आहे.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तर अकरा पस्तीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तर अकरा पस्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
काय हरकत नाही.
लय माणसं जमा केले आज.
माणसाचं आमची एवढे तुम्हाला दरबार होतं.
<laughs> हातात काय एवढे. बर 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 चालते. रामपूरचा भाई. बर, काय किंमत ठेवली? काय किंमत ठेवली?
त्याचे तीस हजार.
तीस हजार सांगायची. कपाळाला टिक्का आहे का? जांभळा टिक्का आहे मित्रांनो, बघून घ्या. हे झुकलाय कशाला?
नाही.
सांगायचे तीस, द्यायचं केवढ्याला
देऊ कमी जास्त.
सांगा की.
अठ्ठावीस एकोणतीस.
अठ्ठावीस एकोणतीस हजाराला देऊत म्हणाले मित्रांनो. बघून घ्या, जांभळा आहे, कपाळाला टिकला आहे, बारीक टिकला आहे त्याच्या. झुपलाय नाही झुपायला.
नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ऐंशी दहा सत्तावन्न सोळा पंचेचाळीस.
ऐंशी दहा सत्तावन्न सोळा पंचेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो.
चालते, चांगला आहे वासरू तुमचं. देवगण दोन्ही कोण आहे की एक कोण आहे?
दोन्ही पण.
पलीकडून बघा बरं. हाय नाही नाही, एक एकूणच देवगण आहे. राहू द्या, चांगला आहे, एक एकूण दे. कोणा गावची जोडी? काय करेवाडी कुठे येते? सावरगाव बसल्या करेवाडीच्या. दाताला कशात?
दाताला आदत.
आदत हात दोन्ही बी. काय किंमत ठेवली याची? राहू द्या राहू द्या.
एक लाख एक लाख पन्नास.
एक लाख पन्नास, दीड लाख रुपये. बा कामाला लावलेत कशा कशाला?
हो, कामाला. कुळ्याला कुळ्याला वक्रा फालत्या खोडाला लावला. चाल बरं व्हायला नाही हा, ह्याच्यात बी हाणले होते, कापसामध्ये हाणले पाळी.
वक्राला. बरं बरं, किंमत जरा जास्त व्हायली मामा.
किंमत जास्त आहे तर कमी जास्त सांगावं लागतं, बाजार मार्केट आहे.
बरं, कमी करून देणार.
कमी करून देणार.
बरं, सांगा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सात एकोणपन्नास शहात्तर.
हां, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सात एकोणपन्नास शहात्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किम कमी रमी करून देणार. काय होईल फायनल?
हो, दे देणार. फायनल सव्वा लाख.
सव्वा लाखाला देणार म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, लाल कंधारमध्ये हात अवदातमध्ये कामाला झोपलेली गॅरंटी सांगाले. मोबाईल नंबर सांगला काय?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सात एकोणपन्नास शहात्तर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सात एकोणपन्नास शहात्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. मित्रांनो बघून घ्या, माझ्याच गावचे टिळकीचे गोरे हात दाताला अवदातमध्ये. दादा वक्राला चलेत पालत्या खोडाला.
हा, सोयशा
काय काय किंमत ठेवली?
ऐंशी हजार.
लई होतात गावातले चॅनल आहे म्हणून सांगायला का ऐंशी कमी रमी करून द्या जमून. बघून घ्या मित्रांनो, जोडावर हात चांगले, लाल कंधारमध्ये हात.
मामा चला की शिंग काढू.
सांगा फायनल किंमत.
लास्ट सत्तरला देऊ.
राम राम राम. हा सत्तरला देणार.
सत्तरला देऊ तुला.
बर, कशा कशाला लावल्या?
सोयशा वक्राला गाडीला
सोयशा वकराला गाडीला पक्के.
पक्के.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठरा अठ्ठ्याण्णव बावन्न बावन्न.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठरा अठ्ठ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. माऱ्या बस्या घोऱ्या झुल्या काय बी. हा तुमचा ठीक आहे ठीक आहे.
बारा बट्टा आपला.
जोडी
पेंडू
हा
पेंडू पेंडू
शेलो पेंडू बसले होता धरातवाडी. जरा एकाला लंपी आलतं काय? काय किंमत ठेवली दादा ह्याची?
दोन पंच्याहत्तर.
दोन?
पंच्याहत्तर.
हा बाबा, किंमत जास्त झाली किंवा दाताला दोन दोन दात हात दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला.
दोन दोन
द्यायचे कसे दादा हे?
द्यायचे दोन चाळीस पर्यंत.
दोन चाळीस पर्यंत देणार. अलीकडे मामा त्या खिलारी आलेत.
दोन चाळीस पर्यंत देणार. बघून घ्या, दाताला दोन दोन दात, दोन दोन दात आहेत ना? कामाला पक्के, माऱ्या बश्या झुल्या घुऱ्या सगळे खात्रीशीर.
कामाला सगळं सगळं काहीच नाही. खात्री.
मोबाईल नंबर सांगा. हे तेही तुमचेच होय? ते गोरे.
ते आपले.
बरं, बघून घ्या मित्रांनो, हे दोन जोड्या आहेत त्याचे. ह्याची काय सांगितली?
द्यायचे एक चाळीस हो.
एक चाळीस. द्यायचे कसे
द्यायचे देऊ की जमून.
सांगा, द्यायची सांगा आता.
द्यायचे सव्वा लाखाला.
सव्वा लाखाला द्यायचे. हे बघून घ्या, पिवळ्या कलर मध्ये आहेत मित्रांनो. कामाला कशा कशाला?
कामाला लावून देऊ. सगळ्याच कामाला देऊ लावून.
बरं, खुरं करून घ्यायले मित्रांनो, बघून घ्या. नांगराला कशाला लावून देत म्हणून म्हणाले तर. ए भैया, मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तीस चौवेचाळीस चौवेचाळीस चौतीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तीस चौवेचाळीस चौतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो.
हा, चालतं, ठीक. मामा, काय किंमत सांगितली?
पासष्ट.
बघून घ्या, पासष्ट हजार सांगाले तर आमच्या गावचे टेळकीचेच होतं. मामा, कशा कशाला लावलेत कामाला?
वखराला लावलेत, ढोराला लावलेत, गाडीला लावलेत.
हा, वाक वकराला गाडीला लावलेले, पक्की गॅरंटी झालेत. मामा, मारणार की?
नाही नाही नाही.
हा, माऱ्या बशा घोऱ्या बा घरी नेऊन लावून कामाला लावून पैसे आजच्या वारी नेले तर पुढच्या वारी पैसे आणून द्यायचे.
अहो याने नेऊन लावल्यावर लावून पैसे द्या, घरी नेल्यावर पैसे द्या त्याने. हो.
हा, दिवला मारला झुल्ला घरला वापस.
वापस.
हा, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट चौऱ्याण्णव तेहतीस अठ्ठेचाळीस.
शहाण्णव पासष्ट चौऱ्याण्णव तेहतीस अठ्ठेचाळीस. बघून घ्या मित्रांनो, खिल्लारमध्ये हात दोन्ही बी. दाताला चौशे चार चार दात हात, कामाचे पक्के.
चौशे. पक्के.
बर.
हर्षद.
हर्षदचा होय. दाताला आदत.
आदत.
कामाला झोपले कशाला?
हो हो सोयीच्या वखराला लावून देऊ, गाडी वखराला.
सोयीच्या वाकराला बडाबर पुढे. काय किंमत किंमत काय ठेवली याची?
पंचेचाळीस सांगायची.
पंचेचाळीस. द्यायचं केवढ्याला? अलीकडा ना? हा, चाळीसला देऊन टाकणार.
चाळीसला.
त्याच्या काय मधून
बघू ता गिरायकासारखं.
गिरायकासारखं जमून देणार.
हो.
सांगा मोबाईल नंबर.
सत्याऐंशी स सहासष्ट चौऱ्याऐंशी त्रेसष्ट चौवेचाळीस.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याऐंशी त्रेसष्ट चौवेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किमतीला चाळीसच्या मधून बी गिरायक आलं तसं जमून देणार.
हो. हो.
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, आदतमध्ये गोरा आहे, देवणीमध्ये हा शेवर. ठीक आहे. हम्म.
चाललेला आहे.